dombivali जिमखाना माध्यमातून उत्तम प्रकारचे क्रीडापटू तयार होत आहे. जिमखान्याच्या अनेक क्रीडापटूंनी क्रीडा क्षेत्रात मोठी कामगिरी करून देशाचं नाव मोठं केलं आहे. जिमखान्याच्या उत्सवाला डोंबिवलीचे नव्हे तर mumbai, thane, नाशिक, पुणे या शहरातून लोक भेट देत आहे. यंदाच्या उत्सवाविषयी पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली आहे. तर अध्यक्ष दिलीप भोईर, सचिव पर्णाद मोकाशी, आनंद डिचोलकर हे उपस्थित होते. डोंबिवली जिमखाना उत्सव हा फक्त मनोरंजनाचा नाही तर स्थानिक कलेचे आणि परंपरेचे दर्शन घडवणारा एक मंच आहे. हा उत्सव नवोदित कलाकारांसाठी संधी देत असतानाच ग्राहकांसाठी एक मौज मजा लुटण्याचा अविस्मरणीय अनुभव देतो, असं अध्यक्ष दिलीप भोईर यांनी यावेळी सांगितलंय. उद्घाटन समारंभासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार रवींद्र चव्हाण तसेच आमदार राजेश मोरे हे मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहे. तर शनिवारी एकवीस डिसेंबर ते रविवारी एकोणतीस डिसेंबरपर्यंत हा उत्सव संपन्न होणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डोंबिवली जिमखाना उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहाने आणि आनंदाच्या वातावरणात आयोजित केला जात आहे. तर एकोणीसशे सत्त्याण्णव साली या उत्सवाला सुरुवात झाली असून यंदा उत्सवाचे हे सत्ताविसावे वर्ष आहे. दरवर्षी क्रीडा क्षेत्रात उत्तुंग कामगिरी केलेल्या क्रीडापटूंचा उत्सवामध्ये क्रीडा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं जातं, अशी माहिती डोंबिवली जिमखाना सचिव पर्णाद मोकाशी यांनी दिली आहे.
एकवीस तारखेला उद्घाटन आहे. एकवीस तारखेच्या उद उद्घाटक आपले माननीय माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर ते तिथे तिथे उपस्थित असतील माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माननीय आमदार कल्याण ग्रामीणचे राजेश मोरे आणि समीर कर्वे, महाराष्ट्र टाइम्सचे आमचे पार्टनर आहेत, मीडिया पार्टनर, त्यांचे रेसिडेंट डायरेक्टर, रेसिडेंट एडिटर, तेही उपस्थित असणार आहेत. तसंच एकोणतीस तारखेला समारोप समार समारंभ आहे. एकोणतीस तारखेला समारोप समारंभ समारंभामध्ये क्रीडा पुरस्कार देण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न असतो. तेव्हा त्याची छाननी अजून झालेली नाही. ती झाल्यावरती तो क्रीडा पुरस्कार ज्या मुलाला मिळेल त्याला आधी कळवून तिथे तो स्टेजवरतीच डिक्लेअर होईल. ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून देशाचे आपले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय रवींद्र चव्हाण, तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे, इंदुराणी झाकड आपल्या क कमिशनर के डी एम सीच्या आणि माननीय आमदार राजेश मोरे यांची उपस्थिती लाभणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.